आज आपण आहे ना हिवाळ्यामध्ये आपल्याला बाजारामध्ये भरपूर प्रमाणात मुळे, गाजर पाहायला मिळतात. तर आपण गाजराच्या तर वेगवेगळ्या रेसिपी बनवतोच, परंतु मुळा पण हा आपल्या शरीरासाठी चांगला पौष्टिक असा असतो. परंतु मुळ्या तिखट आणि त्याचा येणारा वास याच्यामुळे ना मुलं मुळ्याची भाजी वगैरे खात नाही. तर आज आपण आहे ना अजिबात वास न येता खूप पौष्टिक आणि टेस्टी असे मुळ्याचे पद पराठे बनवणार आहे. तर चला कसे बनवले ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर मुळ्याचे पराठे बनवण्यासाठी ना मी ही पाच मुळे घेतलेले आहेत. तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. आणि मुळ्याच्या वरचं सगळं साल काढून घेतले, स्वच्छ धुवून घेतले होते आणि साल काढून घेतले. आता हे मुळे आहेत ना आपल्याला खिसून घ्यायचे. तर तुम्ही आपण खिसणीने खिसून घेतले तरी पण चालतात, नाहीतर तुमच्याकडे जसं फूड प्रोसेसर असेल तर अगदी दोन मिनिटामध्ये खिस तयार होतो आपला. त्यामुळे मी ना अगदी झटपट असा ह्याच्यावरती खिस तयार करून घेणार आहे. तर तुम्ही ह्याला ना खिसणीने आपल्या खिसून घेतला खोबऱ्या खिसणीच्या तरीही चालेल. तर बघू शकता अशा प्रकारे ना सगळा मुळ्याचा खिस आपला तयार झालाय. मुळे या मुळ्यापासून ना पराठे खूप छान होतात आणि याला बाइंडिंग येण्यासाठी एक खास अशी एक पदार्थ, सिक्रेट पदार्थ मी याच्यामध्ये वापरलेला आहे. याच्यामुळे काय होतंय ना, मुळे खूप टेस्टी बनवतात. तर आता या मुळ्याच्या खिसामध्ये ना मी एक चमचाभर मीठ टाकले आणि ह्याला पाच मिनिटं ना असंच झाकून ठेवणार आहे. कारण हे आपल्याला मुळ्यामध्ये येणारा वास आणि त्याचा तिखटपणा कमी करायचा आहे ना, तेव्हा मीठ टाकल्यामुळे काय होतं ना, त्याला पाणी सुटतं आणि त्यामुळे त्यातला तिखटपणा त्या पाण्यामध्ये येतो आणि वास पण निघून जातो. त्यामुळे मीठ लावून असतं त्याला पाणी सुटून द्यायचं आहे. आणि मुळ्याच्या या खिसाला छान असं बाइंडिंग येण्यासाठी ना आपण इथे वापरणार आहोत ते म्हणजे बेसन पीठ. चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे मी. तुम्ही मुळ्याच्या प्रमाणात कमी जास्त प्रमाणात बेसन पीठ करू शकता. हे बे बेसन पीठ आहे ना तेल तूप काही न टाकताच आपल्याला चांगलं खमंग असं भाजून घ्यायचंय. बेसन पीठ भाजून होईपर्यंत इकडं मुळ्याला पण चांगलं पाणी सुटलंय, बघू शकता. पाण्यामध्ये त्याचा तिखटपणा आणि त्याचा वास पण कमी होऊन जातो. तर आता हे पाणी आपल्याला ना पिळून घ्यायचंय, पण हाताने पिळून घ्यावं लागतंय. मुळ्याचा तिखटपणा त्यामुळे हाताची आग होऊ शकते. त्यामुळे काय करायचं, हाताला थोडंसं तेल चोळून घ्यायचंय. बघू शकता आपण भाजीला जे तेल वापरतो ना ते थोडं सगळ्या हाताला मी असं चोळून घेतले. आपल्या हाताच्या बोटांच्या गॅपमध्ये किंवा तळ हातावरती आपल्या ना हे मुळ्याच्या पाण्याने काय होतं ना, तिखट असते त्यामुळे हाताची आग होण्याची शक्यता असते. त्यामुळं हात जर नंतर आपल्या डोळ्याला वगैरे लागला तर डोळ्यांची पण आग होते. त्यामुळे हाताला जर असं तेल लावून घेतलं ना तर आग अजिबात होत नाही हातांची. तर तुमच्या पण हाताची आग होत असेल ना असं मुळा, त्यामुळे ना काही वेळेस मुळ्याची भाजी पण करायला नको वाटते हातांच्या होते म्हणून. तर असं तेल लावून घेतलं ना अजिबात आग होत नाही. बघू शकता अशा प्रकारे ना मी मुळ्याचा खीस सगळा पिळून घेतलाय.
जेवढं निघेल ना तेवढं त्यातलं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे आपलं हे सारण पण आहे ना असं ओलसर होत नाही, कोरडं होण्यास मदत होते आणि त्यातलं मुळ्याचा वास पण आपला निघून जातो त्याच्यामुळं. तर असं बघू शकता सगळा मुळा आहे ना मी असा कोरडा फटफटीत खिस करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मसाले टाकूयात. तर अर्धा चमचा हळद टाकली, एक चमचा लाल तिखट टाकते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे टाका, तुम्हाला हवी असेल तर हिरवी मिरची बारीक करून टाकली तरी चालते. एक चमचा गरम पावडर टाकली, एक चमचा धना पावडर टाकली, अर्धा चमचा जिरा पावडर टाकलेली आहे. आपला पराठा आहे ना अजून टेस्टी व्हावा म्हणून इथे मी थोडं लसूण आणि अद्रकची पेस्ट घातलेली आहे. तुम्ही आता हिरवी मिरची पण ठेचून टाकली ना तरी पण चालते. तर आपला मुळा आणि टेस्टी लागतो लसूण आणि थोडंसं अद्रकमुळं. आता आपण जे बेसन पीठ इथे कोरडंच भाजून घेतलं होतं ना त्यातले तीन ते चार चमचे मी बेसन पीठ टाकणार आहे. एकदमच जास्त पण टाकायचं नाही, नाहीतर हे मिश्रण कोरडं होतं आणि जास्त बेसन पिठाचीच चव लागते. फक्त आपल्याला या मुळ्याला ना छानशी बाइंडिंग येण्यासाठी आपण हे बेसन पीठ वापरत आहोत आणि ते भाजलेले त्यामुळे टेस्टी लागतं. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे बेसन टाकल्यानंतर, म्हणजे बेसनच्या प्रमाणात मीठ टाकलं जातं. अगोदर जर मीठ टाकलं तर मग थोडंसं मीठ कमी जास्त होण्याची शक्यता असते, त्यामुळे बेसन टाकल्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आणि हाताने ना आपल्याला सगळे मिक्स करून घ्यायचं हे मसाले आणि बेसन पीठ या मुळ्याच्या खिसाला आपलं सगळं मिक्स झालं पाहिजे अशा प्रकारे. तर बघू शकता अशा प्रकारे ना मी सगळा मुळ्याचा खीस छान असा तयार केलेला आहे. टेस्टी मुलांनी खावं ना म्हणून थोडासा चाट मसाला इथे टाकलेला आहे. तुम्ही इथे चाट मसाला किंवा जो मॅजिक मसाला मिळतो ना तो टाकला तरी पण चालेल, त्यामुळे टेस्टी असे लागतात हे पराठे. तर त्याच्यानंतर आहे ना आपण कणिक मळून घेतली, चपातीसाठी जी कणिक मळतो ना तीच मी घेतलेली आहे. इथे आपल्याला दुसरी वेगळी अशी कणिक मळण्याची गरज नाहीये. पराठा आपल्याला लहान मोठा ज्या प्रमाणात बनवायचा ना तेवढा मी उंडा घेतलेला आहे आणि हाताने बघू शकता अशी पारी करून घेतलेली आहे त्याची. आता याच्यामध्ये आपण आहे ना मुळ्याचं सारण भरणार आहोत. तुम्हाला जर असं बनवता येत नसेल ना उंडा तर दोन लहान अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या, एका पुरीवर सारण ठेवायचं आणि दुसरी वरून ठेवून द्यायची आणि लाटायचं छानसं. तर जास्त मी सारण भरलंय कारण मुळ्याचा पराठ्याला ना जास्त सारणाचे पराठे आपल्याला खूप टेस्टी लागतात आणि मलाही तसेच आवडतात, त्यामुळे ना जास्त असं सारण भरून मी हे पराठे बनवलेले आहेत, त्यामुळे पराठे टेस्टी पण लागतात. तर बघू शकता अशा प्रकारे सगळ्या लेयर्स मी बंद करून घेतल्यात आणि इथे पॅक करून घ्यायच्यात, म्हणजे आपलं सारण आहे ना बाहेर निघत नाही. तर अशा प्रकारे उंडा करून घेतलेला आहे आणि पिठामध्ये बुडून आता आपण हे लाटून घ्यायचे. तर पिठाला पण जास्त आपल्याला इथे वापरायचं नाहीये, कारण पीठ जास्त लावलं तर हा पराठा कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळे जास्त पीठ पण वापरायचं नाहीये.
तर सगळा पराठा अलगद हाताने लाटून घेतलेला आहे. जास्त पातळ पण पराठा बनवायचा नाही, इथे जाड जरासा मीडियम असा पराठा बनवून घ्यायचा आहे आपल्याला असा. बघू शकता तुम्ही दोन्ही साईडने चांगला लाटून घेतलाय. तवा तोपर्यंत गरम करायला ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाला आपण हा पराठा आहे ना त्याच्यावरती टाकून घ्यायचा आणि चांगला शेकून घ्यायचा. तर मुळ्याचा पराठा आहे ना टेस्टी पण असतो आणि थंडीमध्ये मुळे आपल्याला भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात बाजारामध्ये आणि खूप फ्रेश असे मुळे असतात. तर आपल्या नाश्त्यासाठी वगैरे हे पराठे ना आपण झटपट असे बनवू पण शकतो. रोज नेहमी तेच बटाट्याचे कोबीचे पराठे तर बनवतोच बनवतो, हे मुळ्याचे पराठे पण खूप छान लागतात. तर छान असा दोन्ही साईडने हा पराठा आपण असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही इथे तेल भरपूर असं तेल लावून आहे ना मी हा पराठा चांगला भाजून घेतलाय दाबून, त्यामुळे ना पराठा खूप टेस्टी होतो. तर नक्की ट्राय करून नक्की ट्राय करून बघा तुम्ही हा मुळ्याचा पराठा. खूप मुले पण आवडीने खातात, त्याला मुळ्याचा अजिबात वास पण येत नाही आणि तिखटपणा पण जाणवत नाही. सांगितलेल्या प्रकारे जर तुम्ही असे मुळ्याचे पराठे बनवले ना तर मुलं रोज नेहमी आवडीने मागून खातील असे इतका टेस्टी बनतो हा पराठा. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती असे छान छान मुलांना आवडणाऱ्या रेसिपी अगदी साध्या सिंपल पद्धतीने घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये कशा बनवते हे तुमच्याबरोबर शेअर करत असते. मुलांना आवडतील आणि मुलं पण आवडीने पोटभर खातील अशा प्रत्येक रेसिपी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. बघू शकता मुळ्याचा हा पराठा आपला किती छान शेकला गेलेला आहे, फुगत पण आहे, एकदम परफेक्ट असा हा मुळ्याचा पराठा आपला तयार झालेला आहे. तर मी असेच ना सकाळी नाश्त्यासाठी बनवलेले होते पराठे. सगळं अगदी झटपट आपण हे पराठे बनवून नाश्त्याला खाऊ शकतो. हे पराठे तुम्ही हिरवी चटणी बरोबर किंवा सॉस बरोबर पण खाऊ शकता. बघू शकता किती छान दिसतायत आणि एकदम मऊसूद असे हे पराठे आपले तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करून बघा. Thank.